जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. आज उपोषणाचा सतरावा दिवस आहे. सतराव्या दिवशीही आमरण उपोषण उपोषण करते श्रीमान रा- शामसुंदरजी तोरकडे साहेब यांचं आमरण उपोषण चालू आहे. मित्रांनो, रात्रीचे साडेदहा ते अकरा वाजलेत. आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज दिवसभरामध्ये मी स्वतःच आजारी असल्यामुळं उपोषण करते श्री श्यामसुंदरजी तोरकडे साहेब यांच्याशी माझा संपर्क होऊ शकला नव्हता. साधारणतः रात्री नऊ साडेनऊ वाजता त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं आणि त्यांनी काही मुद्दे या ठिकाणी मांडले, ते तुम्हाला लोकांपर्यंत सांगावं असं वाटतंय म्हणून आजचा हा व्हिडिओ काढत आहे. हे उपोषणचं ठिकाण आहे. अ, काय घडलं, कसं घडलं, पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ आपल्याला अ, Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी अपडेट करवत आहे. आज दिवसभरामध्ये अपडेट करता आलं नाही, कारण की मी स्वतः आजारी असल्यामुळं मला अपडेट देता आलं नाही. आज रात्री साडेनऊ वाजता ज्यावेळेस तोरकडे साहेबांसोबत बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अ, ते धाराशिवमध्ये आहेत आणि त्यांच्यावरती सध्या डॉक्टरांच्या निगराणीमध्ये उपचार चालू आहेत. ते चालू असलं तरीही शासन म्हणून, अ, प्रशासन म्हणून ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या करत असताना दिसत नाहीत असं ते सांगत आहेत. आपला मूळ उद्देश जो आहे स्मशानभूमीचं आंदोलन, स्मशानभूमीची जागा आपल्याला मिळावी म्हणून जे क-, त्या संदर्भामध्ये जे करत असलेलं उपोषण याकडे सरकार कुठेतरी डोळेझाक करत असलेलं दिसत आहे असं तोरकडे साहेबांचं म्हणणं आलं मित्रांनो. आणि कालपासून मी वैयक्तिक स्वतः ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना फोन लावून सांगतोय, कॅमेरा तिकडे खांबाकडे घे. खांबावरती फोकस होता, उपोषण चालू असताना खूप फोकस होता, तो फोकस बंद आहे. गेल्या दोन दिवसापासून ते फोकस बंद आहे. कॅमेरा इकडे घे. या ठिकाणी आमच्यासह एक दोन व्यक्ती कंटिन्यू या ठिकाणी आहेत. माझी ग्रामपंचायत प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, मान्य तहसीलदार साहेबांना सुद्धा विनंती आहे, उपोषण आजही चालू आहे. भलेही तोरकडे साहेब वैद्यकीय उपचारासाठी धाराशिवला जरी असले तरी आमच्यासारखे अनेक बांधव या ठिकाणी मुक्कामाला सुद्धा आहेत. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, मी वेळोवेळी त्यांना सांगितलेलं पण आहे की इथली लाईट चालू करून घ्या, परंतु ते काय चालू करत असताना समर्थ समर्थता दाखवत नाही आहेत. प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की प्रशासनानं तोरकडे साहेबांच्या मागणीकडे लक्ष देऊन तात्काळ पूर्ण कसं होईल याकडे बघावं. अ, जे काय घटनाक्रम घडलेला आहे तो सर्व तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी आहेच, त्याबद्दल काय वेगळं सांगायची काय गरज नाही. परंतु गुन्हे दाखल झाले म्हणून हे आंदोलन थांबलंय असं प्रशासनानं सुद्धा विचार करू नये. हे आंदोलन त्याच ताकदीनं पुढं चालत राहणार आहे. वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट कळवले जातील. तोरकडे साहेबांचं आमरण उपोषण चालू आहे असं तोरकडे साहेबांनी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आजच्या व्हिडिओ माझ्या व्हिडिओ सोबत त्यांची मुलं ज्यावेळेस मी व्हिडिओ कॉलवरती त्यांच्यासोबत बोललो त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं की माझं उपोषण भलेही शासनानं मला जेलमध्ये जरी टाकलं तरी माझं उपोषण चालूच राहणार आहे, माझ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही असं तोरकडे साहेबांनी सांगितलेलं आहे. तोरकडे साहेबांची तब्येत चांगली आहे, थोडंफार त्रास होतोय नाही असं नाही, परंतु काळजी करण्यासारखं काय नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की प्रशासनानं इथल्या खांबावरची लाईट दुरुस्त करावं. हे साधा प्रॉब्लेम ग्रामपंचायत प्रशासनाचा आहे. मी कर्मचाऱ्यांना सुद्धा बोललेलो आहे, तरी याची दखल घ्यावी त्यांनी आणि मूळतः कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील यांच्या माध्यमातून तोरकडे साहेबांच्या मागणीकडे विशेष लक्ष देण्यात यावं व तात्काळ याचा तोडगा काढून सकारात्मक मार्ग काढला तर जनतेची अपेक्षा तेच आहे, सकारात्मक मार्ग निघावं. तोरकडे साहेबांची अपेक्षा तेच आहे. तुर्तास आतासाठी एवढंच, वेळोवेळी अपडेट दिले जातील. यापुढे सुद्धा ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्यांच्याशी कॉलवरती बोलल्यानंतर मी माझ्या माध्यमातून व्हिडिओमध्ये अपडेट करत जाईल. आतासाठी एवढंच मित्रांनो, सकाळपासून बरेच कॉल येत आहेत की आज भाऊ दिवसभरामध्ये काय झालं काय सांगितलं नाही तुम्ही, काय झालं काय सांगितलं नाही, त्यामुळं हा व्हिडिओ करतोय. आपला व्हिडिओ करत असताना आपला प्रमुख उद्देश हाच आहे, जे खरं आहे ते दाखवायचं आहे, जे चांगलं आहे, जे लोकोपयोगी आहे त्यासाठी लढा हा अविरतपणे राहील. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जी खरी बाजू आहे त्या बाजूने लढण्यासाठी मी तयार आहे. तोरकडे साहेब तर तयारच आहेत, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहून लढण्याची तयारी माझीसुद्धा आहे. वेळप्रसंगी जे जे काय घडल त्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्याची तयारी ठेवूनच आम्ही या लढ्यामध्ये उतरलेलो आहोत. जोपर्यंत तोरकडे साहेबांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. आतासाठी एवढंच मित्रांनो, वेळोवेळी अपडेट दिले जातील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.